नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट प्रेक्षकांना चांगलेच खिळवून ठेवत असतात. तर या मालिकेत रमाची भूमिका शिवानी मुंडेकर साकारताना दिसते, तर अक्षय हे प्रमुख पात्र अभिनेता शशांक केतकर साकारताना दिसतो. तर अभिनेता शशांक केतकर हा सोशल मीडियावर खूपच सक्रिय असतो. आपल्या कामासंदर्भातील किंवा इतर व्हिडिओ तो नेहमीच सोशल मीडियावर शेअर करत असतो. अशातच नुकताच शशांकने शेअर केलेला एक व्हिडिओ चांगला चर्चेत आला आहे, ज्यामध्ये शशांकचा बदललेला लुक पाहायला मिळतोय. अभिनेत्याने त्याच्या केसांचा नवीन हेअरकट केला आहे. हा व्हिडिओ शेअर करताना शशांक म्हणतोय, "Fresh haircut is the best therapy." तर मुरंबा मालिकेत अक्षयचा लॉंग हेअर आणि मोठी दाढी असलेला लुक नेहमीच पाहायला मिळाला. आता तो छोट्या हेअरकटमध्ये चांगलाच हँडसम दिसत आहे, अशा प्रतिक्रिया सध्या त्याने शेअर केलेल्या व्हिडिओखाली पाहायला मिळत आहे. तर शशांक केतकरचा हा नवीन लुक तुम्हाला कसा वाटला, यासोबतच मुरंबा ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.